श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सतराशे तीन या भागाचं मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष कृष्ण अष्टमी, सोमवार दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक एकवीस आठ एकोणीसशे त्र्याण्णव, बैठक क्रमांक एकशे त्रेसष्ट, भाग अठरा. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी यांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचं पठण सुरू आहे. आजच्या या हितगुजाच्या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, तसे पाहिले तर तुम्ही सर्व संसारी भक्त आहात. ह्याचा विचार करून आम्ही तुम्हा सर्वांना फक्त जास्तीत जास्त अर्ध्या तासापर्यंतच साधना सांगितलेली आहे. तेवढी तुम्ही दिवसभरात कधीही शांत चित्ताने केली तरी तुम्हापुरते पुरेसे आहे. त्यानंतर इतर वेळी जसा तुम्हाला वेळ मिळेल तसे भगवंताचे सतत नामस्मरण करीत राहा. काही लोक तसे न करता एकदम दुसऱ्या दिवशीच भगवंताची आठवण काढतात. हे काही योग्य नाही. तुम्ही त्याचं स्मरण ठेवले नाही तर तो तुमचे स्मरण सदैव कसे ठेवणार? तेव्हा प्रत्येकाने स्वतःला तपासून पाहावं. गरज असेल तर स्वतःमध्ये बदल करून घ्या. तुमच्या सुदैवाने तुम्हाला ईश्वर अनुग्रहित गुरु लाभलेले आहेत. त्यांचं मार्गदर्शन तुम्हाला वेळोवेळी मिळत आहे. तुम्हाला कोणालाही मी सांगितलेल्यापेक्षा अधिक काहीही करायची गरज नाही. भगवंताची अनेक रूपं असली तरी ती शक्ती एकच आहे. तेव्हा तुम्ही स्वतःच्या बुद्धीने इतर काहीही तसे करण्याची गरज नाही. तुम्हाला तुमच्या घरी देवामध्ये सुद्धा गणपती, बाळकृष्ण, अन्नपूर्णा, शिवलिंग व याच्या व्यतिरिक्त तुमच्या कुलस्वामिनी व कुलस्वामिनीची मूर्ती ठेवणं गरजेचं आहे. वेळोवेळी मी हे तुम्हाला सांगत आलेलो आहे. कुणी उगीचच पूजेतील देवांची संख्या वाढवू नका व त्यात वेळ गरजेपेक्षा अधिक खर्च करू नका. कोणत्याही क्षेत्राला गेलं की तिथूनही पूजेसाठी तेथील देवाची मूर्ती, टाक, फोटो आणण्याची गरज नाही. तुम्ही तसे इतरांचेही देव तुम्ही अधिकारी व्यक्तींच्या मार्गदर्शनाशिवाय सांभाळायलाही आणू नका. तुमचं कार्य, कुलाचार, उपवास इत्यादी व्यवस्थित सांभाळा, त्यात सर्व आले. तसेच समाजात, घरात जबाबदारीने वागा. आईवडिलांची सेवा करा, गुरुजनांची सेवा करा. ही धर्माचरणाची महत्त्वाची काही अंग आहेत. धर्माचरणाची सर्व अंग तुम्हाला सांभाळता येणं कठीणच आहे.
गुरुपौर्णिमेचा दिवस म्हणजे गुरूंचे पूर्णत्व पाहण्याचा दिवस असतो. ह्या पूर्णत्वाने आपण त्यांना शरण जाण्याचाच तो दिवस असतो. जेव्हा भक्ताला पारमार्थिक विचार येऊ लागतात व परमार्थ आचरण्याची बुद्धी जेव्हा येऊ लागते तेव्हाच त्याला गुरूंची भेट होते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक भक्ताने आपल्या गुरूंचे पूजन करण्याची परंपरा अनादिकालापासून चालत आलेली आहे. ज्या वेळेला व्यास ऋषी होऊन गेले तेव्हा त्यांनी स्वतःच्या अनुभवावरून सामान्य माणसाला सुद्धा अनुभव मिळावा म्हणून त्यांनी स्वतःच गुरुपूजनाला सुरुवात केली होती. तीच गुरुपूजनाची प्रथा आज मेतीपर्यंत चालू आहे. ह्या गुरुपरंपरेत अनेक थोर ऋषीमुनी होऊन गेले आहेत, तरीसुद्धा ही परंपरा त्यांनी चालू ठेवली होती. ही परंपरा अनादी काळापासून आज मेतीपर्यंत चालू असल्याचे मुख्य कारण हेच आहे की आपला हा धर्म भगवंतांनी स्थापन केला आहे. आपल्या धर्मात मुख्यतः हेच सांगितलेलं आहे की जो आपल्याला ज्ञान देईल किंवा आपल्याकडून ईश्वराची सेवा करून घेईल त्यांनाच गुरु माना व ते गुरूंचे रूप हे ईश्वराचेच रूप आहे असं समजा व त्यांचं पूजन करा. भगवंतांनीच दयाळू होऊन ही गुरु परंपरा सुरू केलेली आहे. राम अवतारात त्यांनी वशिष्ठांना गुरु केले होते व श्रीकृष्ण अवतारात त्यांनी संदीपनींना गुरु केले होते. ही गुरु परंपरा पुढेही चालू राहावी म्हणून भगवंतांनीच मानवी देह धारण करून ती आजपर्यंत टिकवली आहे. कलियुगातही आजपर्यंत अखंडत्वाने ही परंपरा टिकून राहिलेली दिसून येत आहे व अजूनही ईश्वरी अनुभूती लाभलेले गुरु या भूतलावर जन्माला येत आहेत व त्यांचे मानव जातीला मार्गदर्शन करण्याचे काम चालू आहे. तेव्हा तुम्ही सर्वांनी आता गुरुसेवेचे व्रत घेऊन तुमच्या गुरूंची सेवा करीत राहा. मानवी जीवाचे वैशिष्ट्य म्हणजे तो कोणाचेही दुसऱ्याचे पाहून धर्म आचरत नाही की कुठेही श्रद्धा ठेवत नाही. पण प्रत्येक मानवाच्या ठिकाणी अध्यात्म हा गुण असतो व तो अध्यात्माचा गुण ज्यावेळी बाहेर उफाळून येऊ लागतो तेव्हाच ती व्यक्ती गुरूंच्या शोधास लागते व ईश्वरी कृपेनेच त्या व्यक्तीस गुरु मिळतात. गुरूंचा सहवास त्या व्यक्तीला जसजसा मिळू लागेल व त्यांची सेवा अधिकाधिक ती व्यक्ती करू लागेल तसतसे त्या व्यक्तीचे मन शुचिर्भूत होऊन जाईल व त्या व्यक्तीला मानसिक आनंद तर मिळेलच, शिवाय एक प्रकारचा त्याच्या मनाला आधारही वाटेल. तुम्ही गुरूंना ते शिवस्वरूपातच आहेत असे समजून त्यांच्याकडे आदरयुक्त भावनाने पाहिल्यावरच ते खरोखरच परमेश्वरी स्वरूपात आहेत हे तुम्हाला अनुभवाला येईल.
ह्या परंपरेत गुरूंना कोणतेही प्रश्न भक्तांनी विचारले नाहीत तरी केवळ गुरूंनी त्यांच्याकडे कृपादृष्टीने पाहिले तरी निम्म्याच्या वर काम भक्ताचे झालेले असते. गुरु हे त्यांच्या अधिकारात भक्तावर वाटेल तशी कृपा करू शकतात, परंतु ते अधिकार त्यांना सांभाळून सर्वांचेच कल्याण करायचे आहे. आम्ही आशीर्वाद देताना नुसते हो म्हटले तरी भक्तांची कार्य होत असतात. आमच्या ह्या अशा स्थितीला सहज स्थिती असे म्हणतात. ह्या सहजा स्थितीचा तुम्ही सर्व भक्तांनी सेवा करून ह्या शक्तीचा अनुभव घेणं गरजेचं आहे. परंतु ह्या गोष्टी सर्व भक्तांच्या लक्षात येत नसतात.
त्यासाठी सर्व भक्तांनी अतिशय परिपक्व भाव ठेवून सेवा या रूपाची करणे आवश्यक आहे.
तुम्ही कोणीही परमेश्वराचे चिंतन केल्याशिवाय एकही दिवस जाऊ देऊ नका. मानवी देहाला त्या रूपाची आठवण राहिली तरच त्या मानवी देहाचे सार्थक होत असते. तेव्हा तुमच्या हातून अधिक काहीच तुम्ही करू शकला नाहीत तर निदान त्या शक्तीची आठवण ठेवा, चिंतन स्मरण करा. आपल्या गुरूंची जी परंपरा आहे तीच आपली परंपरा आहे व त्यांच्या जीवनाचे जे कार्य आहे तेच तुमच्याही जीवनाचे कार्य आहे. हे आपल्या मनाला शिकवून तसे जीवनात आचरण करण्याचा प्रयत्न करा. तसे केल्यानेच तुमच्या सर्वांच्या मनाला शांती लाभेल व जीवनाचा उद्धार निश्चित होईल. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. उद्या भेटूया या हितगुजाच्या पुढील भागासाठी सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.